वडिलांनी केला आपल्या मुलाचा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा. देऊळगाव राजा येथील सेवानिवृत्त मुख्याध्यापक माननीय प्रकाश खांडेभराड सर यांनी मुंबईस्थित आपला मुलगा एस बी आय अधिकारी श्री शुभम खांडेभराड याच्या वाढदिवसाचे औचित्य साधून RAHATA सदाफळ क्लास जिल्हा परिषद येथे खाऊ वाटप व डस्टबिन देऊन केला वाढदिवस साजरा. या निमित्ताने आयोजित छोटेखानी कार्यक्रमप्रसंगी सत्यशोधक भानुदासजी गाडेकर यांनी मुलांना ध्येय, उद्दिष्ट व अभ्यास याविषयी मोलाचे मार्गदर्शन केले. याप्रसंगी श्रीमती अर्चनाताई साळुंके, गांधी मॅडम, पवार मॅडम, गायकवाड साहेब हजर होते. एन एस न्यूजकरता अनिल सोमवंशीसह नवनाथ पाटील, सदाफळ, RAHATA.
असे माजी सैनिक भानुदासजी काका गाडेकर आहेत, त्यांच्यासोबत आले पाहुणे आणि दोन्ही या ठिकाणी आता परिचय होतो त्यांचा. आज एक दिवस असंच शाळेत, गावातल्या शाळेत असताना, मायांबा शाळेत असताना मॅडम म्हणलं, सर आमच्या शाळेत पण या. योग असा बघा, आज माझ्या मुलाचा वाढदिवस आहे. माझा मुलगा तुमच्यासारखाच कॉम्पिटिशन झाला, आज स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये एस बी आय बँकेत असिस्टंट मॅनेजर आहे. आमच्या सुनबाई त्यांची मिसेस सुद्धा बँक ऑफ इंडियामध्ये सर्व्हिसला आहे आणि त्यांचा वाढदिवस आहे. पहा, हा योगायोग आहे. आज तुम्हाला पाहून मी तुम्हाला नक्कीच सांगेल, मुलांनो चांगला अभ्यास करा, चांगला आईवडिलांचा शाळेत शिक्षणाचा मान ठेवा, आदर ठेवा, चांगलं शिक्षण घ्या. शाळेमध्ये कुठलाही कचरा केरकचरा करू नका, झाल्यास आपलं डस्टबिन दिलंय त्यात टाका आणि आपल्या आईवडिलांचं, आपल्या गुरुजनांचं आणि आपल्या गावाचं मान वाढवा आणि शान सुद्धा वाढवा. आणि म्हणून आपल्या अगदी जालन्यापासून देऊळगाव राजा ठिकाणी माझं गाव आहे आणि देऊळगाव राजापासून सिंदखेड राजा जे शिवाजी महाराजांचं आजोळ आहे, जिजामातेचं माहेरघर आहे. आणि म्हणून तुम्ही जर आले नसाल तर नक्कीच सहल काढून तुम्ही त्या ठिकाणी यावं अशी तुमच्या शाळेचे मुख्याध्यापिका मॅडमला मी या ठिकाणी विनंती करतो की तुम्हाला सुद्धा तिकडचा परिसर, देऊळगाव राजा बालदर्शन, सिंदखेड राजा, शिवाजी महाराज आजोळ, लोणारला भव्य दिव्य असं जे उल्कापातनं झालं असं सरोवर तुम्हाला पाहायला मिळेल. आणि संत गजानन महाराज शेगाव हा असा रूट एक तयार होतो आणि हा सुद्धा आनंद तुम्ही या, जेव्हा केव्हा असाल तेव्हा नंबर माझा मॅडमकडे दिला आहेच आहे, तेव्हा नक्कीच माझी तुमच्या आल्यानंतर सेवा घडो अशी मी या ठिकाणी मला एक आनंद होईल. आणि निश्चित निश्चितपणे फुल न फुलाची पाकळी आपल्याला समाजात काही देणं लागतं. आम्ही शिक्षक मंडळी असेल, मी त्या एका संस्थेवर मी आठवी नववी दहावीला गणित शिकवलेला व्यक्ती आहेत, मुख्याध्यापक दोन हजार एकवीस रिटायर झालो. आणि म्हणून पहिल्यापासून माझ्या अंगामध्ये असं आहे की आपले मुलं घडले पाहिजे, चांगले बनले पाहिजे. परिणाम झाला की माझे तिन्ही मुलं आज अधिकारी पदावर आहे.
आणि म्हणून ही पुण्य असते की आपण सेवाव्रत घेतलंय, आम्हाला गव्हर्नमेंटना चांगल्या पद्धती वेतन आहे, सर्व गोष्टी आहे, म्हणून आम्ही हास्यचित्ता अगदी हसतमुख तुमच्या समोर उभा असतो आणि हसतमुखपणे तुम्हाला शिकवण्याचं जे टीचिंग म्हणतो आपण ते करत असतो. यात आनंदाची भर मला सा-, दुधात साखर पाहिलं की तुमचं जे आज जाऊन शाळा बघितल्यानंतर ते कधी शाखा डेकोरेशन केलंय, गव्हर्नमेंटची योजना किती चांगल्या पद्धतीने ठेवली आहे, तुम्हाला बोर्ड बघितला, ते पाय बघितलं की असं वाटतं की घरी जाऊ नये असं वातावरण इथल्या मॅडमना जे सर त्यांना त्यांचं मी अभिनंदन करतो की खूप छान वातावरण तुम्ही वर्गामध्ये ठेवलं दिसलं की मुलं आनंदाईपणे शिक्षण तुमचं घेत आहेत आणि असं शिक्षण घेतलं निश्चितपणे आपल्या वस्तीवरले गावावरले शाळा हे देशाचे आधारस्तंभ बनतील, फार मोठ्या पदावर जातील अशी मला या ठिकाणी आशा आहे. आणि एव-, एवढं बोलून मी आज पुन्हा फुलाची पाकळी डस्टबिन आपल्याकडे ठेवलंय आणि तुम्हाला कोड गोड तोट हवं म्हणून चॉकलेट सुद्धा या ठिकाणी आलेलं आहे. सर्वप्रथम मॅडम सांगतील, दोन मुलं येतील, अगोदर चॉकलेट तुम्हाला वाटून घ्या, मग डस्टबिन देऊ आणि मग तो आपला कार्यक्रम या ठिकाणी संपेल.
हात खाली. तिसरीत कोण आहे? Okay, good. चौथीत कोण आहे? हं, खाली आहे, खाली आहे. हे बघा, हा, हा.
बालवाडी कोण आहे? बालवाडी
ब- बालवाडीचं कोण कोण आहे? ओके, बालवाडीचं द्या.
अरे वा.
हा, ओके, चला छान.
समर्थ. हा.
हे बघा, आता मी तुमच्या समोर जे आलोय ना, हे बघा, आता तुमच्या मॅडमनी आमचा ओळख करून दिली, तुम्ही आमचा अतिशय मान सन्मान केला, आम्हाला खूप आनंद वाटला. आता हे जे प्रमुख पाहुणे आलेले आहेत ते तर अ, म्हणजे शाळेचे मुख्याध्यापक म्हणून ते सेवानिवृत्त झालेले आहेत. ते दुसरे साहेब आहेत ते गायकवाड साहेब, ते इरिगेशन मध्ये नोकरी करून रिटायरमेंट झाली. मी मिलिटरीमध्ये नोकरी केलेली सतरा वर्ष, त्याच्यानंतर कोर्टात नोकरी केली. हे बघा, आता तुम्ही इथं आहात ना मराठी शाळेतली मुलं, मला एक खूप आत्मविश्वास आहे, मराठी शाळेतली मुलं खूप हुशार असतात. तुम्ही सर्वजण हुशार आहात ना? हो की नाही? हो. तुम्हाला नोकरी करायची की व्यवसाय करायचा? नोकरी करायची ना? तर हे बघा, खूप चांगल्या प्रकारे अभ्यास करायचा. तुम्हाला खूप खूप संधी इथून पुढच्या काळामध्ये. मिलिटरी जर तुम्हाला मिलिटरी, पोलीस गाडी बघितल्यावर आवडते ना तुम्हाला? हो. तर बघा, तुम्ही आत्तापासूनच विचार करायचा, आपल्याला मिलिटरीत जायचं, आपल्याला पोलीसमध्ये जायचं, आपल्याला देश सेवा करायची, आपल्याला नोकरी करायची की व्यवसाय करायचा, ते आत्तापासूनच ठरवायचं. हा, नक्की ठरवणार ना? बर. आता तुमच्यापैकी मिलिटरीत जायला कोणाला कोणाला आवडणार? हात वर करा. छान छान. जर तुम्ही सर्व तुम्ही सर्वची सर्व मिलिटरीत गेले तुम्हाला खूप आनंद वाटेल. हा, चला, तुमच्या भावी आयुष्यासाठी तुम्ही आतापासूनच जी तुमच्या आयुष्याची ती तयारी करतात, तुमची जी स्वप्न बघतात, ती स्वप्न तुमची अ, प्रत्यक्षात यावो, ती क- ती खरी हो, अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि तुम्हाला खूप खूप शुभ आशीर्वाद देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बरोबर आलेले अ, सर्व पाहुणे मंडळी यांचे खूप खूप धन्यवाद, नाव माहीत नसल्यामुळे. आणि सगळ्यात मोठे धन्यवाद म्हणजे मॅडमचे, की मॅडममुळेच आम्हाला यांच्याशी ओळख झाली. अ, सहजच त्या दिवशी आम्ही अ, एका कामा शाळेच्या कामासाठी शाळेत गेलो होतो आणि ह्या अ, साहेबांशी मा- आमच्या दोघींची ओळख झाली आणि त्यांना आम्ही आग्रहाने निमंत्रण दिलं की साहेब, तुम्ही आमची शाळा बघण्यासाठी या म्हणून. आणि त्यांनी आम आमच्या शब्दाचा मान ठेवून ते आज आपल्या शाळेमध्ये आले आणि फक्त आलेच नाही तर आपल्याला एकदम उपयोगी अशी वस्तू भेट म्हणून दिली आणि सर्व मुलांना खाऊ सुद्धा दिला. याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि शाळेच्या वतीने फुल ना फुलाची पाकळी अं, आम्ही अं, तुम्हा तुमचं स्वागत करू इच्छितो, त्याचा स्वीकार आपण करावा अशी विनंती.